Lok Sabha निवडणुकीत बारामती पाठोपाठ कोणता मतदारसंघ चर्चेत होता तर तो जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा. या ठिकाणी भाजपच्या रक्षा खडसेंनी मैदान मारलं. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीराम पाटील हे उमेदवार होते. पण खरी लढत होती ती नणंद rohini khadse आणि भावजय रक्षा खडसे यांच्यात. या लढतीत रक्षा खडसेंचंच पारडं जड राहिलं. रोहिणी खडसेंना शह देण्यात ते यशस्वी ठरल्या. त्यामुळे नंदेवर भावजय भारी ठरल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदार एकनाथ खडसेंनी सून रक्षा खडसेंसाठी भाजपची वाट धरली. राष्ट्रवादीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी सुनेचा जोरात प्रचार केला. दुसरीकडे रोहिणी खडसेंनी मात्र एकनाथ खडसेंच्या मागे न जाता शरद पवारांसोबतच राहणं पसंत केलं. राष्ट्रवादीच्या श्रीराम पाटलांना आपण निवडून आणू, मुक्ताईनगरातून सर्वाधिक लीड देऊ असा विश्वास त्यांनी शरद पवारांना दिला होता. पण निकालानंतर धक्कादायक आकडेवारी समोर आली. त्यावरून rohini khadse लोकसभेच्या परीक्षेत सपशेल अपयशी ठरल्याचं स्पष्ट झालं. श्रीराम पाटलांना रावेरच्या एकही विधानसभा मतदारसंघात लीड मिळाला नाही. विशेष म्हणजे rohini khadse आपलं होमपीच असलेल्या मुक्ताईनगरात श्रीराम पाटलांना लीड तर सोडा पण बरोबरीची मतही मिळवून देऊ शकल्या नाहीत. मुक्ताईनगरात रक्षा खडसेंनी जवळपास सत्तेचाळीस हजारांचा लीड घेतला आणि त्यातून त्यांनी आपण मोठी ताई असल्याचं सिद्ध केलं. निकालानंतर त्यांनी रोहिणी खडसेंचं नाव न घेता कसे चिमटे काढले तेही पहा.
बघा, मी ही निवडणूक आहे, आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे. मी माझा निर्णय आधीसुद्धा ठाम होता आणि आज आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली, कार्यकर्ते पाठीशी राहिले, नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे. आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतं याच्यावर फरक पडत नाही. शेवटी ही एक विचारधाराची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासनं प्रयत्न केलेला आहे. एक आवड आधीपासनं ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्येच राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलेलं आहे.
विधानसभा जी आकडेवारी पाहिली, मुक्ताईनगरमध्ये लीड चांगला आहे, rohini khadse कुठंतरी कमी पडल्या का?
मी आता सांगितलं बघा, मुक्ताईनगर विधानसभेमध्ये नाथाभाऊंनी पण काम केलं आहे, तिथे स्थानिक आमदार जे आहे चंद्रकांत पाटील यांनीसुद्धा काम केलं आहे, भारतीय जनता पार्टीची सुद्धा तिथे ताकद आहे. आज माझं होमटाऊन आहे ते, त्याच्यामुळे माझे पण व्यक्तिगत संबंध सगळ्या जनतेशी तिथे आहे, लोकांशी आहे, कार्यकर्त्यांची मेहनत आहे, म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तिथे जोर लावलेला आहे आणि शेवटी आज स्थानिक उमेदवार तिथला म्हटल्यानंतर फरक पडतोच.
लोकसभेच्या निकालानंतर rohini khadse बॅकफुटवर गेले आहेत हे वेगळं सांगायला नको, पण असं असलं तरी राष्ट्रवादीच्या नुकत्याच पार पडलेल्या रौप्य महोत्सवी मेळाव्यात त्यांनी शरद पवारांसोबत जोरात भाषण केलं. राज्यातल्या यशाबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले, पण यासोबतच पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना जमिनीवर आणण्याची भाषा केली. त्यांचा रोख नेमका कुणाकडे होता याची सध्या चर्चा आहे.
हा उत्साह अजून आपल्याला तीन महिने टिकवून ठेवायचा आहे, विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत टिकवून ठेवायचा आहे. आणि हाच उत्साह घेऊन आपण जे गद्दार आपल्याला सोडून गेलेत किंवा ज्यांनी ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्यांना परत आपल्याला जमिनीवर आणायचं आहे.
raksha khadse खासदार म्हणून निवडून आल्या. आता तर त्यांना केंद्रात मंत्रिपद पण मिळालंय. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि राजकीय वजन अजून वाढलंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या फरकाने निवडून आणू असं सांगत त्यांनी एक प्रकारे रोहिणी खडसेंना आव्हान दिलंय. कारण रोहिणी खडसेंनी मुक्ताईनगरातून आपली उमेदवारी आधीच जाहीर केली आहे.
विधानसभेला अजून सहा महिने बाकी आहे, पण विधानसभेमध्ये पण जर आमची महायुती राहिली तर जे काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून दिले जातील त्यांच्यासाठी पण ह्याच पद्धतीने बारीक म्हणजे एक मायक्रो नियोजन करून आम्ही पूर्ण ताकदीने विधानसभेला समोर जाऊ की जेणेकरून जे ज्या पद्धतीने लोकसभेला लीड मिळालेला आहे प्रत्येक तालुक्यामध्ये तशाच पद्धतीचा लीड विधानसभेमध्ये पण आणू आम्ही.
येणाऱ्या काळात नणंद rohini khadse आणि भावजय raksha khadse यांच्यातली राजकीय लढत कोणत्या वळणावर जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या साऱ्या राजकीय घडामोडींबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.